Chinchwad विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे भाजपचे उमेदवार म्हणून शंकर जगताप यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर त्यांनी प्रचाराला सुरुवात करत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या असून त्यांच्या प्रचाराचा दुसरा राऊंडही पूर्ण झालाय. उमेदवारी मिळण्याआधीपासूनच गेल्या पंधरा दिवसापासून शंकर जगताप हे चिंचवड विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून त्यांचे आशीर्वाद घेत आहेत. महायुतीने पहिल्याच उमेदवारांची यादी घोषित केली. या यादीमध्ये चिंचवड विधानसभा मतदारसंघातून शंकर जगताप यांच्या नावाची घोषणा केली. महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असेल त्याच्या नावाची घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे सध्या तरी शंकर जगताप यांची प्रचारात आघाडी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज शंकर जगताप हे चिंचवड विधानसभा मतदारसंघातील वाल्हेकरवाडी या परिसरामध्ये असताना त्या ठिकाणच्या मतदारांनी त्यांचं उत्साहात स्वागत करत काही महिला मतदारांनी त्यांना औक्षण केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
भाजप महायुतीचा, भाजप महायुतीचा, जय सियाराम.
भाजपच्या पहिल्या यादीमध्ये चिंचवड विधानसभा मतदारसंघातून शंकर जगताप यांना चिंचवडची उमेदवारी मिळाली. महायुतीकडनं आपण पाहू शकतो जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. उमेदवारी जाहीर होताच शंकर जगताप यांनी आपल्या प्रचाराला देखील सुरुवात केली. आपल्यासोबत स्वतः शंकर भाऊ भाऊ आहेत. शंकर भाऊ, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे? तुमच्या गळ्यात आता अ, या चिंचवड विधानसभा निवडणुकीची अ, उमेदवारीची माळ पडली, आजपासून प्रचाराला सुरुवात केली आहे. कशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे?
अ, नाही, गेली पंधरा दिवसापासून प्रचार चालू आहे.
हा. आज अधिकृतरित्या सुरू झाला.
अ, वाल्हेकर अधिकृतरित्या परवाच चालू झाला.
हा.
ज्या दिवशी उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवसापासूनच प्रचार चालू झाला. वाल्हेकरवाडीतला हा दुसरा राऊंड आहे आमचा. आमचे सगळे कार्यकर्ते, महायुतीचे सर्व कार्यकर्ते एकदम जल्लोषात, जोशाने हा प्रचार करत आहेत.
कशा प्रकारे आज प्रचाराला प्रतिसाद मिळतो आपण पाहतोय? जसं तुम्ही म्हटलं की मागील पंधरा दिवसापासून सुरुवात केली आहे, आज कसं या ठिकाणी वातावरण आहे?
निश्चितच अ, मागील दहा दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेली कामं, त्याचप्रमाणे अडीच वर्षामध्ये महायुती सरकारनं केलेली कामं, मा- मुख्यमंत्री अ, एकनाथभाई शिंदे असतील, आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस असतील, अजितदादा पवार असेल, यांनी केलेला महाराष्ट्राचा विकास आणि दहा वर्षाचा मा- मोदी सरकारचा विकास या जोरावर लोकांचा अ, म- पाठिंबा हा भरपूर आहे. लोकांचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणावर आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये तेवीस नोव्हेंबरला हे महायुतीचं सरकार नक्की येणार आहे.
तर तर जडेजा साहेब देखील चिंचवडचे प्रभारी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. कशा पद्धतीचा जोश आहे या कार्यकर्त्यांमध्ये आज?
अ, निश्चितच जडेजा साहेबांचं गे- मागील चौ म्हणजे दोन हजार चौदा पासून ते प्रभारी म्हणून, पालक म्हणून आमच्याकडे येतात आणि त्यांची गोडी खूप वाढलेली आहे आणि त्यांनाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. इथल्या लोकांचं प्रेम आणि ह्या लोकांनी केलेलं भा- भारतीय जनता पार्टीने च्या कार्यकर्त्यांनी जनतेपर्यंत पोहोचलेलं काम याची पावती ही निश्चितच या येणाऱ्या मतदानाच्या दिवशी आणि निकालाच्या दिवशी आपल्याला दिसून येईल.
त्या वाल्हेकरवाडी परिसरातील जे नागरिक आहे, मतदार आहे, त्यांना काय आव्हान करणार आहात?
सगळ्यात महत्वाचा आहे वाल्हेकरवाडीचा हा जो गेली तीस पस्तीस चाळीस वर्षापासूनचा जो प्रलंबित प्रश्न होता की साडेबारा टक्क्याचा, जे आमच्या इथले भूमिपुत्र होते, जे शेतकरी होते, त्या शेतकऱ्यांना जो मोबदला मिळालेला नव्हता साडेबारा टक्क्याचा, तो माननीय स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांनी जो लढा चालू केलेला होता, त्या त्या लढ्यामध्ये आमचे महेशदादा लांडगे असतील, अश्विनीताई असतील आणि पिंपरीचे आमदार असतील, या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणे झुंज देऊन आणि त्या या लढ्याला एक यशस्वी रूप या अधिवेशनाच्या काळात आलं आणि त्याचं श्रेय हे सगळं महायुतीच्या सरकारला, मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा असेल आणि महायुतीचं सरकार की जेली जे गेल्या पस्तीस वर्षामध्ये आमच्या भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना जो मोबदला मिळाला नव्हता साडेबारा टक्क्याचा, तो मोबदला या सरकारने दिला, त्याबद्दल इथले सगळे नागरिक खुश आहेत, सगळे नागरिक खुश आहेत. दुसरं एक आहे प्राधिकरणाचा जो लिव्ह अँड लायसन्सचा विषय होता तो आता शास्तिक महत्वाचा जो आहे की तो आता सगळ्या नागरिकांच्या नावाने आता स्वतःचा सातबारा होणार आहे. जे जे आता प्राधिकरणामधील जे काही भूखंड होते आणि ते नव्याण्णव वर्षाच्या लीजनं जे प्राधिकरणाकडे होते ते आता आमच्या शेतकऱ्यांच्या, आमच्या घरमालकांचे जे जे छोटे छोटे नागरिक दोन गुंठा तीन गुंठा घेऊन घर बांधत होते त्या सगळ्यांच्या नावाने आता प्रॉपर्टी कार्ड होणार आहे. अनधिकृत बांधकामाच्या बाबत शास्तीकर असेल, शास्तीकर माफ झालेला आहे, त्यामुळे निश्चितच सर्व जनता खूप खुश आहे आणि भरघोस मतांनी हे महायुतीला उमेदवार, महायुतीचा उमेदवार निवडून आणणार आहे.
तर त्या, अ, स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊंच्या पावलावर पाऊल टाकून तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे, त्यांच्याच अ, पद्धतीचा प्रचार सुरू केला. आपण पाहू शकतो तुमच्याकडे एक ब्रोच आहे, भाऊ लिहिलेला आहे, त्याच्यावर नेमकं काय याचा अर्थ समजेल?
पदोपदी आम्हाला अजूनही वाटत नाहीये की भाऊ नाहीयेत आणि अदृश्य हात आमच्या पाठीशी आहे. त्यांचं प्रेम, त्यांचा आशीर्वाद, त्यांनी दिलेली शिकवण, त्यांची निष्ठा ही कायम आमच्या प्रती मनामनात जडलेली आहे आणि एक कुठेतरी लोकांना उजाळा आणि एक लोकांना आठवण आणि एक त्यांच्या प्रती जी आमची भावना आहे ती भावना व्यक्त करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपल्यासोबत काही महिला कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. ताई, कशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे आज पाहतोय? शंकर भाऊंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सगळ्या महिला आज एकत्र आल्यात, काय सांगाल?
अ, शंकर भाऊंना उमेदवारी जाहीर झाली याचा आम्हाला सगळ्यांनाच पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना खूप आनंद झालेला आहे आणि आम्ही का आमच्या कामाचं पूर्णपणे नियोजन लावलेलं आहे आणि आमचं काम चालू देखील झालेलं आहे.
कशा पद्धतीने आज प्रचार करता? आज वाल्हेकरवाडीत कशा पद्धतीने सगळ्या महिलांच्या गाठी भेटी सुरू आहेत?
अ, आज वाल्हेकरवाडीमध्ये आम्ही अ, सगळ्या बचत गटांच्या मीटिंग लावलेल्या आहेत, पुन्हा कॉलनी वाईज मीटिंग लावलेल्या आहेत आणि सगळ्या महिला पदाधिकारी आणि आमच्या सगळ्या अ, महिला वर्ग अगदी उत्स्फूर्तपणे भाऊंच्या स्वागताची तयारी करून उभे आहोत.
थोड्याच वेळात शंकर भाऊ या ठिकाणी येतील, प्रचाराला सुरुवात होईल. कशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे?
प्रत्येक महिला आलेल्या आहेत, सगळेजण उत्साहाने आलेले आहेत इथे शंकर भाऊंच्या उमेदवारी डिक्लेअर झाल्यामुळे आणि उत्साहाने कार्यकर्ते काम करत आहेत.
अ, महायुतीकडनं जे आहे चिंचवड विधानसभेसाठी शंकर जगताप यांना उमेदवारी मिळाली आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे कार्यकर्ते बाहेर पडलेले आहेत. आज आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरातील हा सगळा वालेकरवाडीचा परिसर आहे. या ठिकाणी जे आहे प्रचाराला आता सुरुवात झाली. आपण वेळोवेळी जे आहे या प्रचाराचा आढावा घेत राहणार आहोत. कॅमेरामॅन मांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.